नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जानकी आणि अवंतिका मात्र पनवेलला पोहोचलेले असतात आणि तिथे गेल्यावर मात्र ते नानांना खूप आवाज देऊ लागतात, परंतु ऐश्वर्याच्या वडिलांनी मात्र नानांना आधीच तिथून शिफ्ट केलेलं असतं, त्यामुळे आता तिथं त्यांना काहीच सापडत नाही. परंतु जानकीला मात्र तो धागा सापडतो जो तिने नानांच्या हातात बांधला होता. त्यामुळे आता ती अवंतिकाला सांगू लागते आणि त्यानंतर त्या दोघीही जणी घरी येतात आणि ऋषिकेश आणि सुमित्राला मात्र घडलेला सगळा प्रकार त्या सांगू लागतात. इतक्यात मात्र ऐश्वर्या तिथे टाळ्या वाजवत येते आणि सोबतच सारंग आणि शर्वरी सुद्धा येतात. त्यानंतर आता ऐश्वर्या लगेचच म्हणू लागते, बापरे, एका धाग्यामुळे एवढं सगळं, अजून काय नवीन स्टोऱ्या काढल्या आहे तू. आणि आता असं म्हटल्यावर लगेचच शर्वरी आणि सारंग पुन्हा तिथे येऊन हसू लागतात. त्यानंतर आता अवंतिका पुन्हा त्या ऐश्वर्यावर चिडते आणि तुला कोणी इथं आमंत्रण दिलंय का आमच्यामध्ये येऊन बोलण्यासाठी, कशाला येते इथे? तर लगेचच अवंतिका म्हणते, कशाला येत असते तू इथे सारखी सारखी? तर ऐश्वर्या म्हणू लागते की तुला कोणी बोलायला लावलंय का मध्ये? मी तुझ्याशी बोलत पण नाहीये, जरा तुझं तोंड बंद ठेव. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकीने मात्र सांगितलेलं असतं की काही झालं तरी मी नानांना शोधून काढणार, त्यासाठी मला कुणाचीही विश्वासाची गरज नाही, मी बरोबर त्यांना शोधून आणेल हे लक्षात ठेव. दुसरीकडे ऋषिकेश आणि जानकी एकमेकांशी बोलत असतात की आता मात्र मधुभाऊ त्यांच्या तावडीतनं सुटले आहे, त्यामुळे आता नक्कीच महिपत आणि सयाजीमध्ये वाद झाला असणार. त्यामुळे आता महिपतनी मात्र नानांना त्यांच्या ठिकाणी लपून ठेवलेलं नसणार, त्यामुळे सयाजीने लपवलेलं असणार. तर म्हणजे मुळशीच्या बाहेर नानांना लपवणं शक्यच नाही. आणि आता त्यांच्या लक्षात येतं की नाना हे मुळशीतच आहे आणि आता ते सयाजीरावांनीच लपवलेले आहे. त्यामुळे आता सगळा प्लॅन त्यांच्या लक्षात येतो आणि आता ते बरोबर नानांच्या दिशेने पुढचं एक पाऊल टाकतात. दुसरीकडे मात्र आता शर्वरी इकडे सुमित्राला खरं वाटावं म्हणून आता तिथे घेऊन जाते आणि पोलीस स्टेशनला तिथे बॉडी असते तेव्हा मात्र ती दाखवू लागते आणि सुमित्रा म्हणते कोण आहे हे? तेव्हा लगेचच शर्वरी म्हणते हे बघ आपले नाना आहे आणि इन्स्पेक्टर सुद्धा सांगतात नानासाहेब रणदिवे आहे. त्यामुळे आता सुमित्राला मात्र प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.